गुड मॉर्निंग आणि बाय बाय पुणेकर. अर्थातच आज आम्ही पुणे सोडतोय आणि आता सर्व शॉपिंग वगैरे झाली आहे बघा, भरपूर शॉपिंग वगैरे केली. आणि आता आज मंगळवार आहे आणि आज आता शो सकाळचे सहा वाजले आहे. श्रुती आणि मी निघाले सिन्नरला. तर बघा आमचा प्रवास कसा होतो तो. आम्ही इथे स्टॉपवर आलेलो आहोत आणि हे बघा किती अंधार आहे, कारण आता स- सकाळचे सहा वाजलेले आहे आणि खूप सारा अंधार आहे. स्टॉपवर कोणीच नाही. आता मनपाच्या म्हणजेच पुणे महानगरपालिकेच्या सिटी बसने आम्ही स्टेशनला जाणार आहोत, सॉरी स्टॉपला जाणार आहोत. मनपाची बस यायला वेळ होता आणि आम्हाला तर काही होती, कारण श्रुतीला परत जॉब आहे. मग आम्ही कॅब करून चाललोय आता. बस स्टॉपवर नाशिक फाट्यावर चाललोय बघा. आणि थंडी वाजते त्यामुळं मस्त आम्ही स्टोल ओढणी पांघरून घेतली आणि पॅक केलंय. आणि आता ओला आणि ओलामधून उतरून आम्ही आता महामंडळाच्या बसने सिन्नरकडे निघालो आहोत. तर आम्ही इथे नाश्त्यासाठी थांबलो होतो. नाश्ता केला मस्त, आम्ही डोसा घेतला आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालोय. हे बघा, हे हॉटेल तुम्हाला दाखवते. इथे भरपूर बसेस थांबलेले आहे. आणि सकाळचे साडेदहा वाजले, आम्ही संगमनेर बसस्थानकावर पोहोचलेलो आहोत. भरपूर बसेस वगैरे संगमनेर बसस्थानकावर थांबलेल्या आहे आणि अजून एवढी काही गर्दी नाही आहे, सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नाही आहे. आणि सकाळी साडे सा अकरा वाजता आम्ही सिन्नरच्या बसस्थानकावर पोहोचलो आहोत. हे बघा, तुम्हाला सिन्नरचं बसस्थानक दाखवते. आणि हे बघा, आम्हाला घ्यायला कोण आलंय, तर हे बघा आम्हाला घ्यायला आलाय तेरस. ते दादा आम्हाला मस्तपैकी कार घेऊन आलेला आहे. तर तेरस आम्हाला डॉटर्स गिफ्ट घेऊन घ्यायला आलेला आहे. हे बघा, आणि हे बघा हे सिन्नरचं बस स्टँड. आणि साडे अकरा वाजता आम्ही शेवटी आमच्या घरात पोचलो आहे. म्हणजे हे बघा, सहाला आम्ही घरातनं निघालो होतो, म्हणजे सहा ते नऊ, नऊ ते अकरा आणि साडे अकरा, साडेपाच तास लागले यायला. जाताना मला सहा तास लागले होते, पण येताना सकाळी सकाळी कसं बस जरा जोरात चालता फास्ट आणि कुठं जास्त हॉल्ट घेत नाही, त्याच्यामुळं साडेपाच तास आम्हाला यायला लागले.
आणि श्रुती आल्यानंतर ती बघा गिरूला कशी भेटते. गिरू कोण आला? गिरू कोण आला बिटू? कोण आहे? आत्या. बघा गिरू कशी आत्या म्हणतीये. गिरू तुला कोण आवडतं बेटा? अगं बाई बाई, गिरू तू कुणाची आहे? कुणाची आहे तू? मम्मीची आहे? आत्याची नाही बेटा? आत्याची नाही तू? आत्याची नाही आहे?
आताची नाही मला, मी मम्मीची नाही, पप्पाची नाही, कोणाची नाही, मी
कुणाची आहे तू? तर बघा गिरू कशी, गिरू बघा कशी पिल्लूकडे म्हणजे श्रुतीकडे छान रमून गेली बघा. गिरू
हम्म
तू कुणाला गेली होती गिरू? बोल गेली ती. तुला यायचं बोल. मी कुणाकडे गेली ती? बोल गेली ती. आत्याकडे गेली ती. अगं बाई बाई. हे रोहिणी आणि गिरू कशा खेळत आहे मस्तपैकी. आणि रोहिणीचं चालू आहे काहीतरी काम. आणि हे बघा, आणि आता रोहिणीने जेवणाची तयारी केली. रोहिणी जेवायला काय केलंय ग?
मेथीची भाजी, पोळी.
हे बघा रोहिणीने जेवणाचे ताट पण ठेवून ठेवले. पिलुणी मेथीची भाजी काय रोहिणी, मेथीची भाजी, पोळी आणि लाडू आहे. त्यात आम्ही छान जेवण करतो, कारण परत श्रुतीला जॉब पण आहे ना. जेवण झाल्यावर श्रुतीवरती आली आहे, तिचं लॅपटॉपवर काम चालू आहे. आता आजपासून ती घरूनच, म्हणजे तिचं वर्क फ्रॉम होमच असतं, मंडेलाच तिला फक्त ऑफिस असतं. ते बघा तिच्या रूममध्ये तिचं काम चालू आहे. आणि श्रुतीचा जॉब चालू होता आणि गिरूला खाली काही करमत नव्हतं, ती सारखी आत्तू आत्तू करत होती. मग रोहिणीने गिरूला पण तिच्या रूम श्रुतीच्या रूममध्ये आणून सोडलं. तिचे चाललं आहे काहीतरी उद्योग. हे बघा तिच्या मम्मीची तरी आंघोळ वगैरे घालून झाली आणि तिचं चाललं आहे काहीतरी उद्योग चालू आहे गिरूचे. आणि आता रो श्रुतीचा जॉब होऊन श्रुती खाली आली आली आहे आणि आमचा पण स्वयंपाक झाला आहे. तर श्रुती आली म्हणून आज काहीतरी स्पेशल करू. तर श्रुतीला जे आवडतं ते आम्ही बनवले आज. तर तुम्हाला दाखवते मी आम्ही काय बनवलं आहे स्वयंपाक. तर रोहिणीने मस्तपैकी पिल्लूच्या आवडीचं म्हणजेच आमच्या श्रुतीच्या आवडीचा मसाले भात, सुकी वांग्याची भाजी, श्रीखंड, पुरी आणि मेथीची भाजी आवडती. सकाळ सकाळी खाल्ली तिने, पण मग परत मेथीची भाजी पण ती म्हणे मला मेथीची भाजी पण दे. तेव्हा असं छान स्वयंपाक बनवला आहे रोहिणीने मस्तपैकी. आणि हे बघा आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसलो आहे. हे बघा रोहिणी आणि हे बघा इकडं आमचा तेजू दादा. तेजू दादा स्वयंपाक कसा झाला बेटा?
छान आहे ना, नाही जेवायला.
तर आता आम्ही छान जेवण करतो. गिरिजा पण आली जेवायला. हे बघा गिरू, रोहिणी गिरूला भात दे ना डिशमध्ये बेटा.
गिरू थांब नाही घेऊ.
हे बघा गिरू, बघा गिरू, हे बघा गिरूची झाली सुरुवात आहे.
अहो ती खात नाही, तांदूळ देते आई. धर बटाटा काय, बटाटा दे ना बटाटा.
गिरू
तिला तिच्या हाताने खायला लागतं बाई, तुला का बोलू?
जेवण वगैरे झालं. श्रुतीचा जॉब पण संपला होता, तिने अपडेट दिले सगळ्या. आणि आता आम्ही बाहेर चाललो आहे, तर लोंढे गल्लीत चाललो आहे माझ्या आईकडे, कारण मग त्यांना पण माहीत होतं आम्ही बाहेर गेलेलो आहे. आणि श्रुती आता बऱ्याच दिवसांनी आली आहे, मग ती म्हणे चल आजीबाबांना भेटायला जाऊ. आणि असं मामाचं असं झालेलं आहे, त्याच्यामुळं तिला असं वाटतं दरवेळेस आलं का आजीबाबांना भेटायला जावं, तेवढंच त्यांना थोडंसं बरं वाटतं. तर आता मी, रोही, श्रुती आणि गिरू आणि तेजस आम्ही चाललो आहे आता माझ्या आईला आणि त्यांना भेटायला.
इथे तेजू दादा गाडी ड्रायव्हिंग करतोय आणि पुढे आमच्या मॅडम म्हणजे आमची गिरू मस्त पुढे छोटीशी बसली आहे. <laughs>
गिरू मॅडम इकडे बघा. गिरू मॅडम, गिरू अगं तिला असं घेऊन गेले ना, असं काही पण नाही करायचं. बघा इथं गिरू बसली मस्त पैकी पुढच्या सीटवर. गिरू कुठे चालली बेटा तू? बोर चालली. गिरू काय करते तू? बसली. हे बघा गिरू सांगते बसली आहे बघा. गिरू मस्त पुढे बसली, तिच्या पप्पा शेजारी आणि आम्ही दोघी बसलोय मागे की मागे. बस बाई तू पुढे मग आता काय.
असं या जरा.
अहो दादा, हा पोरगा नसतो दिवसभर,
हा?
हा पोरगा दिवसभर नसतो, तो कामावर असतो.
अरे काय सावळत काय?
जाऊ दे ना, आली ना आली ना.
काय दिलं?
मी पुण्यावरून आले, दुपारी आली, म्हटलं चला दादा त्यांना भेटायला तरी. अगं याची ड्युटी संपल्याशिवाय घरातून निघता येत नाही.
मला आणि पत्र्याला पाहण्यास पाहिजे का?
अगं काय नाही, हे बघ आम्ही हे कोण आता मी जरा रस्त्यात गेलो होतो घेऊन आलो. कुठे आहे खा बरं दोन तीन घास.
काय आणलं?
केक द्या आता, बिस्किट नको ते.
बिस्किट आहे आणि हा केक आहे, केक आहे केक खाऊन पाहा खरी तुम्ही, मस्त आहे.
हा? काय ते नाही करा, जेवण झालं जेवण माझं.
तो एवढं एवढं
आजी काही सांगू नको बरं आनंद त्यांना, जेवण करून आलो आम्ही.
तो
नको नको. जेवलं होतं तुझी काय खाल्लं?
ते मम्मी वड्या करत होती.
अजून वाटायला
जेवण काय केलं तुम्ही? तिकडून आल्याला जेवण केले असतील.
सकाळी हे वन वन कुठे जाते का लई?
आता सुरू झालं.
मग मला आता नाही आवडत त्याचा हा धंदा, तुला खरं सांगते.
जाऊ दे आता कुठं भेटेल.
एवढं म्हणत ना दोन तीन तास जायला आणि तीन तास
पोलीस स्टेशन का?
हां
यायला.
पोलीस स्टेशन ती बँक कागदपत्र देते का?
हां
म्हणजे वरून आणली त्यावेळेस ते कागदपत्र सर्व घ्यायला राहते
हां, सर्व गेलं रे हो.
म्हणजे काय झालं होतं?
बँकेच्या गाड्या घेतल्या.
हा का बाबांना कसं काय माहिती?
त्या बँकेनं गाड्या ओढून आणेल,
मग का लागत?
हम्म.
त्या निलाव त्यांनी घेतल्या.
हा का तुम्हाला माहिती पण मला माहित नाही.
तू आहे का इथं?
काय काय खांदा ना अजून छोटस.
आणि आता हे बघा, लग्न झालं का आपल्याला जायचंय बरं काय.
तुला
काय गाव आहे, कळंब नाव आहे, कळंब, कळंब नाव आहे. दीड एकशे किलोमीटर इथून. म्हणून तुला म्हटले ना, तीन तास बसतील का गाडीत?
हम्म.
तीन तास बसतील ना लग्न
अजून तिला.
सुर अभ्यास झाला का तुझा?
आपण
अभ्यास करते ना नक्की? ज्योती अभ्यास करते ही?
करते. लावू का?
नको बा.
आमची गुणाची स्वरा, हिला तुम्ही मागे पाहिलंच होतं. स्वरा खूप गुणाची आणि खूप हुशार आणि खूप ॲक्टिव्ह मुलगी. अभ्यास करून करून हे बघा, तिला चष्मा पण लागला. अभ्यास करून लागला का मोबाईल खेळून लागला?
नाही ना.
हो ना, जाऊ दे. तू असा कंटिन्यू लावत जा म्हणजे तुझा नंबर निघून जाईल. माझे वडील बिचारे झोपले होते, पण मग आम्ही गेल्यावर उठून बसले. तसं तर खरं त्यांना खूप मिलिंद भाऊची खूप आठवण येते. ह्या वयात देवाने त्यांना एवढं दुःख दिलं, खूप खूप म्हणजे त्यांच्याबरोबर खूप वाईट झालं. पण आता काय, जगाचं दुःख बघून आपलं दुःख विसरावं लागतं. तसंच बिचारे कसं तरी जगताय, इकडच्या तिकडच्या गप्पा मारता, मधूनच मिलिंदचं काहीतरी सांगता. आमच्याशी पण बोलले, नंतर श्रुतीशी बोलायला लागले ते थोड्या वेळाने. मी आणलेला खाऊ थोडासा खाल्ला त्यांनी आणि मग नंतर त्यांनी श्रुतीशी गप्पा मारायला सुरुवात केली. गिरू गिरू होय, ते आजीकडे जाय, आजीकडे जा गिरू.
ती म्हणशील आजाबाई दिसत नाही ना, आजी म्हणते.
आजी कुठे का गिरू?
तिच्याकडे बी जाय ना, गेलं गेलं करत.
आतू आतू
फोन लावत होतो तुम्ही.
राम.
फक्त फोन घ्यायचा आणि आतो आतो.
आठवड्यातून एक दिवस का दोन दिवस जायचं
नाही, एकच दिवस आहे, सोमवारी जायचं,
आणि रिटर्न यायचं कडे.
रिटर्न यायचं. म्हणजे तिकडंच राहायचं, पण रूम वरून काम करते.
हा का?
हा, परत यायचं जायचं एवढं मग खूप होऊन जातं.
मग त्या रूमला काय भाडं आहे बाई?
मग मी गुरुवारी नक्की जायचं ना मग?
हा मग आता मी तर.
सगळ्यांना.
आईच्या घरून नंतर मी माझ्या लहान बहिणीच्या इथं आले. तिथेच राहते पाठीमागे ती. तर मग तिने पण इकडच्या तिकडच्या गप्पा वगैरे केल्या, माझ्या चॅनलविषयी चौकशी केली, श्रुतीविषयी चौकशी केली आणि थोड्या वेळ थांबून नंतर मग मी घरी निघाले, कारण बराच उशीर झाला होता. गिरू होती आमच्यासोबत, मग आम्ही घरी आलो. आली आता मी माझ्या घरी. श्रुती गिरीवरती तिच्या रूममध्ये, श्रुतीच्या रूमवरती आहे. आणि बघितलं ना माझ्या आईवडिलांची परिस्थिती, बघवत नाही त्यांच्याकडे. पण काय आता काय करणार, कारण माझ्या भावाबद्दल मी तुम्हाला एवढं सांगितलं नाही. आम्ही सहा बहिणी झालो आणि सहा बहिणींच्या पाठीवर तो झाला होता. आणि खूप तो माझ्या आईवडिलांची खूप काळजी करायचा. माझ्या वडिलांना पॅरालिसिस झालं आहे, ते एका जागेवर आहे, पण तो म्हणजे त्यांना उठून आंघोळ घालणं, त्यांना उठून दवाखान्यात जर न्यायचं असेल तर त्यांना स्वतः तो गाडीपर्यंत स्वतः घेऊन जायचा. आणि रोज दादा तुम्हाला काय खाऊ आणू, दादा तुम्हाला काय खाऊ आणू. आता कसं एकदा वय झालं का माणसाला वाटतं हे खावं ते खावं. आणि म्हणतात ना म्हातारा माणूस आणि लहान मूल सारखंच असतं. तर तो सगळे वडिलांनी सगळं जे सांगितलं ते वडिलांना घेऊन जायचा, त्यांचे सगळे बालहट्ट पुरवायचा. माझ्या वडिलांचा स्वभाव थोडा कडक आहे, कारण ते मिलिटरीत होते ना. आणि म्हातारपणी तर ते आणखीनच चिडचिडे झाले, आजार आणि ते जास्त चिडचिडे झाले. पण मग ते कधी चिडले तर माझा भाऊ कधी रागा भरत नव्हता, तो खूप समजून घ्यायचा त्याचे वडील. त्याच्यामुळे माझे वडील खूप म्हणजे खूप त्याला हे करता आणि सारखे रडत राहता. तसं तर मी खरं भाऊचं असं व्हायच्या आधी मी कधी एवढं जात नव्हते माहेरी, पण असं झाल्यामुळं असं वाटतं आपल्या आईवडिलांना तेवढंच थोडंसं जावं, तेवढं थोडंसं बरं वाटतं, म्हणून मी जास्त जायला लागले. नाही तर पहिलं मी आपलं घर भलं ना आपण भलं, तेवढ्यापुरतं तेवढं फोनवर बोललं का. पण आता आठ पंधरा दिवस झाले, आठ दिवस झाले का मारते मी चक्कर, थोडंसं तेवढंच त्यांना बरं वाटतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आवडला ना? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि अजून अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.